नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातम्या आहे टाटा स्मारक रुग्णालय परळ या ठिकाणी पार पडलेल्या संयुक्त जयंती महोत्सवाची बातमी आहे. टाटा मेमोरियल हॉस्पिटलच्या सर्व प्रशासनाच्या आणि सर्व कामगारांच्या वतीने शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता टाईम कीपर ऑफिस परिसर येथे छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी अप्पर पोलीस आयुक्त मध्य प्रादेशिक विभाग अनिल पारसकर, विश्वशांती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रतीक कांबळे, मुख्य director doctor Sudeep Gupta, director doctor Pramesh sir, director doctor Shripad Banawali, मुख्य प्रशासकीय डायरेक्टर अनिल साठे, मुख्य प्रशासकीय अधिकारी विनोद तिवारी, मुख्य सुरक्षा अधिकारी जॉन्सन लुकोज, मुख्य प्रशासकीय अधिकारी बेन्नी जॉर्ज, टाईम कीपर ऑफिसर भूषण कासले आणि जयंती सल्लागार राजाराम जाधव, त्याचप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कदम, नगरसेविका उर्मिला पांचाळ आदी मान्यवर या जयंती सोहळ्याला उपस्थित होते. विलास माने, मंगेश आगवण, आनंद चंदनकर, प्रभाकर चिंचवलकर, नितीन गवळी, भाऊसाहेब जगताप, विलास सकपाळ, संदीप गमरे, वंदेश पारधी, अनिल देवकुळे, किरण सोलंकी, वसंत वाळोद्रा, अनंत जाधव, विनायक तांबे, संजय फाटक, राजेश कलोशे, अनिल वाल्मिकी, श्यामसिंग बिल्ला, नरेश सरदार, ललित फोंडेकर, भाऊसाहेब गायकवाड, गोमती पुष्पा इब्रामपूरकर, सुषमा गायकवाड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या जयंती सोहळ्याच्या निमित्त झालेला कार्यक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयंती उत्सवाचे प्रमुख सल्लागार राजाराम जाधव यांनी सूत्रसंचालन केले. या संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ आपण Maharashtra Sandhya न्यूज चॅनलवर पाहू शकता. Maharashtra Sandhya न्यूज चॅनलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
टाटा स्मारक रुग्णालय परळ या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं आगमन झालेले मध्य प्रादेशिक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त अनिल पारसकर यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. अनेक मान्यवरांनी अप्पर पोलीस आयुक्त अनिल पारसकर यांचं जोरदार स्वागत केलं. राजाराम जाधव, प्रतीक कांबळे यांनी विशेष करून जयंती सोहळ्याला उपस्थित राहण्याची विनंती अप्पर पोलीस आयुक्त अनिल पारसकर यांना केली होती आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन स्वतः मध्य प्रादेशिक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त अनिल पारसकर या जयंती सोहळ्याला उपस्थित होते. राजाराम जाधव, मुख्य जयंतीचे सल्लागार, याने हा कार्यक्रम सुरू केला.
बहुजनांचे राजे, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन. आज टाटा मेमोरियल हॉस्पिटलच्या प्रशासनाच्या वतीने, सर्व रुग्णांच्या वतीने, सर्व युनियनच्या वतीने आणि सर्व कामगारांच्या वतीने प्रत्येक वर्षी आपण ओपनमध्ये इथे राष्ट्रपुरुषाची जयंती घेतो. या जयंतीला आज प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अनिल पारसकर साहेब, अप्पर पोलीस आयुक्त साहेब या ठिकाणी मध्य प्रादेशिक विभाग आपल्या ठिकाणी आलेले आहेत. त्या ठिकाणी आंबेडकर चळवळीचे नेते, समाजसेवक प्रतीकजी कांबळे, अध्यक्ष विश्वशांती सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे आमचे सिक्युरिटी ऑफिसर CB Singh साहेब, सिक्युरिटी ऑफिसर परब साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सुदीपजी गुप्ता, डॉक्टर प्रवेश sir, doctor Shripal Barwale sir director, त्याचप्रमाणे प्रशासकीय डायरेक्टर अनिलजी साठे, प्रशासकीय डायरेक्टर, प्रशासकीय अधिकारी विजेंद्रजी तिवारी साहेब, मुख्य सिक्युरिटी ऑफिसर जॉन्सन साहेब, त्याचप्रमाणे बेनी जॉर्ज साहेब, माननीय टाइमकीपर ऑफिसर भूषण कासले साहेब, त्याचप्रमाणे राजाराम जाधव सल्लागार, विलासजी माने, मंगेशजी आगावणे, अनिल चंदनकर, प्रभाकर चिंचवलकर, नितीनजी गवळी, भाऊसाहेब जगताप, विलास सकपाळ, संदीप गमरे, मंगेश पारधी, अनिलजी देवकुळे, किरण सोलंकी, वरद वाळोदरा, अनंत जाधव, विनायक तांबे, संजय फाटक, राजेश कोलसे, अनिल वाल्मिकी, श्यामसिंग बिल्ला, नरेश सरदार, ललित फोंडेकर, भाऊसाहेब गायकवाड, गोमती पुष्पा पुरवकर आणि या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हॉस्पिटलच्या ताब्यात येतो ते सन्माननीय
इधर से निकल जाए.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक भोईवाडा सचिन कदम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना विनंती करेल, जरा कमिशनर साहेबांच्या बाजूला यावं, इथे गर्दी खूप आहे. नंतर मग निरीक्षक कदम साहेब या. मंगेश आगावणे, भूषण काजले साहेब टाइमकीपर ऑफिसर त्यांच्या परिसरामध्ये येतं.
सावलीत या, सावलीत या.
या डिपार्टमेंटचे विभागाचे काटे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. रिपब्लिकन सेनेचे या ठिकाणी MTC काम करतात ते आंबेडकर चळवळीचे विनोद भाऊ सोनावणे या ठिकाणी काम करतात, ते पण आलेले आहेत. इथे बरीच माणसं आलेली आहेत. जास्त काही न बोलता कमिशनर साहेबांची जज साहेबांबरोबर षण्मुखानंद हॉलला मिटिंग असल्यामुळे आणि साठे साहेबांच्या आदेशाने आपण या ठिकाणी जयंती सुरू करतोय.
साहेबांची गाडी या गेटवर घ्या, या गेटवर बोलून घ्या गाडी इकडे आणि इकडे गेट उघडायला सांगा.
तर जास्त काही न बोलता मी या कार्यक्रमाचे प्रमुख अनिल पारसकर साहेब यांना विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांनी पुष्पहार घालावा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
सर, तुम्ही तिथे तिथे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा आपले अतिरिक्त आयुक्त पारसकर साहेब हार घालतील ही मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय कदम साहेब त्यांना सहकार्य करतील, कमिशनर साहेबांना विनंती करतो. आणि प्रतीकजी कांबळे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. ते एक मेणबत्ती प्रज्वलित करतील, मी त्यांना विनंती करतो. मंगेश आगावणे पुढे या, मदत करा कमिशनर साहेब. मंगेश आगावणे, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे युनिटचे अध्यक्ष, पुढे या. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्या मनसेच्या शाखेचे अध्यक्ष मंगेश आगावणे, प्रभाकर चिंचोळकर पुढे या. या विभागाचे टाइमकीपर ऑफिसर भूषण कासले यांनी पण एक मेणबत्ती लावायचे. कमिशनर साहेबांनी 2 मिनिटात रुग्णांना, आमच्या कामगारांना शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावे. 2 मिनिटं साहेबांना जायचं आहे, प्रत्येक आपल्या नंतर बोलतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न यांच्या जयंतीनिमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केला, या ठिकाणी मला बोलावलं, याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभारी आहे. तसंच या कार्यक्रमासाठी इथे आपण जे सगळे जमलेलो आहोत, सर्व पेशंट आहेत, त्यांचे नातेवाईक, हॉस्पिटलचा स्टाफ आहे. मला वाटतं हॉस्पिटलसारखं ठिकाण नाही सेवेचं. हा म्हणजे आमच्या सेवेसारखंच emergency, any time, all the time, 24/7, 365 दिवस तुम्ही उपलब्ध असता. आणि माझे खूप मी आमचे सिनियर PI आहेत कदम साहेब, त्यांना माहिती आहे की मला खूप लोकांचे रेफरन्सेस असतात. पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत. हे हॉस्पिटल जे आहे ते पूर्ण देशात एवढं नावाजलेलं आहे की इथं नंबर लागण्यासाठी पोलिसांचा रेफरन्स लागतो की आमच्या मार्फतीनं आम्हाला तात्काळ हे द्यावं. ही खूप मोठी सेवा आपण लोक करतायत. या जयंतीनिमित्त महापुरुषांचा आपण आदर्श घ्यावा आणि ही सेवा अशी कंटिन्यू ठेवावी. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे
या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून या ठिकाणी टाटा मेमोरियल हॉस्पिटल या आज 25 एप्रिल रोजी महापुरुषांचा संयुक्त जयंती सोहळा आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी विशेष ज्यांनी परिश्रम घेतले ते राजाराम जाधव, विलास माने, आनंद चंदनकर आणि मंगेश आगवणे यांचं खूप दिवसापासून मला हे म्हणणं होतं की एक वरिष्ठ अधिकारी पोलीस खात्यातील आमच्यासाठी यावे आणि ते पारसकर साहेब असावे. आणि मग आम्ही साहेबांना भेटलो, निमंत्रण दिलं. साहेबांनी एकाच मिनिटात हो म्हटलं की मी अशा ठिकाणी कार्यक्रमाला जयंतीच्या नक्की येईल. साहेबांचं शेड्यूल खूप टाईट असतं, तरीसुद्धा साहेब या ठिकाणी वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल अनिल पारसकर साहेब, मध्य प्रादेशिक विभाग अप्पर पोलीस आयुक्त, त्याचबरोबर भोईवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय सचिन कदम साहेब यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि मी सुद्धा विश्वशांती सामाजिक संस्थेच्या वतीनं आपणा सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. ते घ्या ना फोटो.
बॅनर घेऊन आल्याबद्दल टाटा हॉस्पिटलच्या वतीने आम्ही त्यांना आभार मानतो. आनंद, प्रतीक कांबळेची घे लवकर. आनंद, लवकर. हो, प्रभाकर बिगड्या. प्रभाकर ये.
एवढे लेबर कर्मचारी आहेत ना,
साहेब इकडे.
आणि ऐका ना मुंगे साहेब, जेवढे आपले कर्मचारी आहेत ना त्यांना पुढे
यूट्यूब घेऊन आलेले आहेत, त्यांच्यातर्फे पण आपण श्रद्धांजली वाहूया आणि जनतेला जयंतीनिमित्त शुभेच्छा पण देऊया. श्रद्धांजली प्लीज, 2 मिनिटं. Thank you. बसून घ्या प्लीज.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.